पण अमोल मिटकरींनी जी भूमिका घेतली ती चुकीची घेतली. तुम्ही कुठल्याही अधिकाऱ्यांवर अशा पद्धतीने आक्षेप घेऊ शकत नाही. त्यामुळे त्यांना तिथं माघार घ्यायला लागली. काय झालं त्यांच्या पक्षामध्ये, दादांनी भूमिका घेतली, दादा बोलले, त्यानंतर सर्व इतर नेत्यांनी भूमिका घेतली, त्यानंतर अमोल मिटकरींनी ट्विट केली, दादांना खुश करण्यासाठी घेतली का कशासाठी माहीत नाही, त्यात ते चुकले. त्यानंतर अजितदादांना स्वतः ट्विट करावे लागली, त्यांनी माफी मागितली अप्रत्यक्षपणे असं जाणवतं. मग कदाचित दादा मिटकरींना बोलले असावेत, कान पकडले असावेत, मग मिटकरींना माघार घ्यावं लागेल. त्या पक्षामध्ये काय झाले, गोंधळच गोंधळ झालेला आहे. कोण काय भूमिका घेते कुठे तिथं कळत नाही. पण एक तुम्ही समजून घ्या की जे मित्र पक्ष आहेत, आम्ही तर विरोधात आहोत, आम्ही लोकांची भूमिका मांडतोय, पण याच्यामध्ये जे मित्र पक्ष आहेत भाजप त्यांचं कसं आहे, पंख कापण्याचा प्रयत्न तिथं करते. एकनाथ शिंदे साहेबांचं काय झालंय आपल्याला माहिती, ते टीव्हीवर आता कुठेच दिसत नाही. राज्याचे नेते आता ठाण्यापुरते त्यांना मर्यादित भाजपने केलं का काय अशी चर्चा दुर्दैवाने सुरू आहे. मोठे नेते, दिलदार व्यक्तिमत्व, पण आता ठाण्यापुरतंच त्यांना दुर्दैवाने तिथे ठेवले. पैसा ताकद खूप मोठी आहे. आणि दादांच्या बाबतीत बोलायचं झालं तर दादांचे सुद्धा हळूहळू तिथं कुठेतरी पक्षाला अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो.